शेतकऱ्यांसाठी घेऊन आलो आहे मोठ्या ठळक बातम्या. आत्ता जर बघितलं तर जे सर्वात पहिली महत्त्वाची बातमी आहे, गव्हर्नमेंटचा मोठा डिसिजन झालेला आहे. सोमवारी शेतकऱ्यांना मिळणार गुड न्यूज. लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा होणार आहे. बातमी आहे पीक विमा योजना संदर्भात. तर यामध्ये जर बघितलं तर केंद्रीय मंत्री कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी या संदर्भाचे निर्देश दिलेले आहे. लवकरात लवकर जे आहे शेतकऱ्यांना आता पेंडिंग जो खरीप पीक विमा आहे तो लवकरात लवकर या ठिकाणी मिळणार आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे या शेतकऱ्यांना मिळणार नाही PM किसान योजनेचा पुढचा हप्ता. का मिळणार नाही? कारण ज्यांनी ॲग्रिस्टॅकवर नोंदणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांना जे आहे पुढचा हप्ता शक्यतो या ठिकाणी लेट मिळू शकतो किंवा मिळणारसुद्धा नाही. त्यामुळे लवकरात लवकर तुमचा फार्मर ID या ठिकाणी काढून घ्या. यानंतर जर बघितलं तर जे आहे स्वनिधीतून मिळणारं ड्रोन यंत्र स्लरी फिटरसाठी अनुदान या ठिकाणी पुढील काही काळामध्ये मिळणार आहे. यानंतर जर बघितलं तर कांद्याच्या बाजारभावासंदर्भातील मोठी अपडेट या ठिकाणी आहे. सध्या बघितलं तर लासलगाव, नाशिक, सोलापूर, नगर या काही मोठ्या या बाजार समिती आहे, त्यामध्ये बाजारभाव म्हणावं तसे नाही. बाजारभावात मोठी सुधारणा होणे अत्यंत गरजेचे आहे. सध्या जर बघितलं तर शेतकऱ्यांना कांद्यातून उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेले आहे. बहुतांश बाजार समित्यांमध्ये मार्केट सध्या आपल्याला 800 रुपयापासून 1200 रुपये, काही ठिकाणी 1400 रुपयापर्यंत मार्केट आपल्याला ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर सोन्याच्या बाजारभावासंदर्भात एक मोठी अपडेट आहे. सोन्याच्या बाजारभावात मोठा बदल या ठिकाणी झालेला आहे. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज जर बघितलं तर जे आहे 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा दर 1,02,090 रुपये आहे. तर 22 कॅरेटसाठी म्हणजेच 10 ग्राम सोन्याचा दर म्हणजे 1 तोळा सोन्याचा दर 93,583 रुपये आहे. म्हणजे जे आपले 22 कॅरेटचे रेग्युलर सोनं आहे त्याचा सध्या बाजारभाव 93,500 रुपयाच्या दरम्यान सध्या सोनं पाहायला मिळत आहे. तर चांदीचा दर 1,15,380 म्हणजेच 1 किलोचा दर आहे. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर जे आहे 1 ग्रामसाठी 1,154 रुपये आहे. यानंतर पावसासंदर्भातील एक मोठी अपडेट आहे. राज्यामध्ये पुन्हा एकदा पाऊस या ठिकाणी सक्रिय झालेला आहे. विधानसह या ठिकाणी जे आहे विविध भागामध्ये पावसाची शक्यता आहे. आज जर बघितलं तर जे आहे बीड जिल्हा, नगर जिल्हा, जालना, परभणी, त्याचप्रमाणे लातूर, नांदेड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या बहुतांश भागामध्ये जे आहे या ठिकाणी आपल्याला वादळी वाऱ्यासह काही भागामध्ये जे हलका ते मध्यम तर काही भागामध्ये जे आहे जोरदार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पंजाब डख यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की येणाऱ्या काही काळामध्ये जे आहे पाऊस या ठिकाणी बरसणार आहे.
सांगितल्याप्रमाणे जे जिल्हे तुम्हाला मी सांगितलेले आहे त्या जिल्ह्यामध्ये विविध भागामध्ये जे आपल्याला पाऊस पाहायला या ठिकाणी मिळणार आहे. यानंतर जर बघितलं तर पुढची महत्त्वाची अपडेट, भारत अमेरिकेला धडा शिकवणार, नितीन गडकरींच्या वक्तव्याची चर्चा. टॅरिफनंतर घडामोडींना जे मोठा वेग या ठिकाणी आलेला आहे. नितीन गडकरी यांनी या ठिकाणी मोठे विधान केलेले आहे. डोनाल्ड ट्रम्पला त्यांनी डायरेक्ट या ठिकाणी जे आहे इशारा या ठिकाणी दिलेला आहे. यानंतर जर बघितलं तर लाडकी बहीण योजनेत मोठा घोटाळा झालेला आहे. तब्बल 26 लाख महिलांवर सरकार ही कारवाई करणार का? आता त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की हा फॉर्म भरा, त्यावेळेस सर्वांनी फॉर्म भरलेले आहे. मात्र काही पुरुषांनी सुद्धा यामध्ये फॉर्म भरलेले आहे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मात्र ज्या लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत लाभ मिळालेला आहे त्यांना आता यामध्ये योजनेतून वगळू शकता, मात्र कारवाई करणे योग्य नाही. एकंदरीत सद्यस्थिती बघितली तर जे आहे 12वा हप्ता 13वा हप्ता लाडक्या बहिणींना या ठिकाणी मिळालेला आहे. जे अपात्र आहे त्यांना आता हप्ता या ठिकाणी मिळणार नाही. यानंतर सोयाबीनच्या मार्केट बघूयात. अमरावतीमध्ये बघितलं तर जे आहे कमीत कमी 4450, सरासरी 4600, तर जास्तीत जास्त 4750 रुपये मार्केट सोयाबीनला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आवक 1224 क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारभाव 5000 6000 रुपयाच्या पुढे गेलेच पाहिजे. यानंतर जर बघितलं तर पुढची महत्त्वाची बातमी नमो किसान सन्मान निधी योजनेसंदर्भातील अपडेट आहे. PM किसान सन्मान निधी योजनेचा जो आहे पुढचा हप्ता म्हणजे 20वा हप्ता शेतकऱ्यांना मिळालेला आहे. सर्व आता शेतकरी वाट बघत आहे की नमोचा 7वा हप्ता कधी मिळणार. राज्य सरकारने कोणतेही मोठे पाऊल उचललेले नाही, GR आलेला नाही. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर डायरेक्ट DBTने पैसे ट्रान्सफर झाले पाहिजे. धन्यवाद.